Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
रोज तिथलं ऑफिस चालू ठेवणं शक्य नाहीये आणि ते सजाचं ऑफिस आहे. त्यांना पूर्ण वेळ तिथं ठेवलं तर त्यांना पुरेसं त्यांच्या दैनंदिनी भरावं इतकं काम त्यांच्याकडे उपलब्ध नाहीये तिथं विटा शहरला. आमच्या ऑफिसमध्ये जे नकलेचे थोडंसं हे होतात त्यासाठी आमच्याकडे मनुष्यबळच नाहीये. आणि यापूर्वी जे होते तेव्हा 1464 प्रकरणं निकाली झाली होती आणि मी आल्यानंतर 2254 प्रकरण निकाली झाले. सरासरी 107 असं आम्ही अव्हरेज काढलो, तरी पण इतके प्रकरण आमचे निकाली झालेले आहेत. कर्मचारी आमचे सगळे व्यवस्थितच वागतात. थोडंसं हेवी काम असल्यामुळं नाही असं काहीच नाहीये. पैसे आम्ही काय रीतसर आमच्या जानकार आहेत की नाही ते रीतसर पावती देऊनच पैसे घेतात नकलेचे, आणि त्यांच्या व्यतिरिक्त बाकी कुणाकडे पैशाचा व्यवहारच नाही आमच्या ऑफिसमध्ये.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51% भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
विटा शहर ऑफिसचा विषय आहे की नाही, तो सजाचा ऑफिस आहे, तो काय मेन तालुक्याचा ऑफिस नव्हे. ते ऑफिस आहे तिथं अधिकारी काम करत नाही, परिरक्षण भूमापक हे काम करतात तिथं. त्यांचं कामकाज ठरलेलं आहे, त्यांना त्या सजाचं कामकाज सांभाळणे, फेरफार वगैरे सगळी, आणि प्लस त्यांनी मोजणी प्रकरणाचा निपटारा करणे. त्यांना दरमहा 10 प्रकरण द्यायचं असं शासनाचाच नियम आहे, त्याप्रमाणे आम्ही त्यांना 10 प्रकरण देतो. त्यामुळे त्यांनी रोज तिथलं ऑफिस चालू ठेवणं शक्य नाहीये आणि ते सजाचं ऑफिस आहे. त्यांना पूर्ण वेळ तिथं ठेवलं तर त्यांना पुरेसं त्यांच्या दैनंदिनी भरावं इतकं काम त्यांच्याकडे उपलब्ध नाहीये तिथं विटा शहरला. तिथं सरासरी एक 50 ते 55 फेरफार येतात दर महिन्याला, आणि बरेच फेरफार आहेत की नाही आता ऑनलाईन झालेले आहेत. वारस नोंदी ऑनलाईन येतात, ऑटो ट्रिगरनं जे खरेदीत असतं, हक सोडपत्र वगैरे होतात की नाही ते सगळे नोंदी ऑनलाईनच येतात आता. त्यामुळे ते पक्षकारांनी तिथपर्यंत येऊनच त्यांचं काम व्हावं असं काही नाही आहे. त्यामुळे ते इतर वेळी त्यांचं काम मोजणी करून ते काम करू शकतात. ते काम ते ऑफिस चालू आणि त्या ऑफिसमधले नकला संपूर्णपणे बाहेर मिळतात. फक्त चौकशी उतारा आणि नकाशा एवढंच आमच्या ऑफिसमध्ये मिळतात. ते पण इतकं काम कमी आहे ना, एकदम नगण्य आहे. आता मी आढावा घेतले तर आठवड्याच्या सोमवारी आणि गुरुवारी फक्त 30-35 असे नकलपी जमा होते. म्हणजे त्यांना जे काय आपण हे देतो त्या पदाला पुरेसं काम तिथलं नाहीये, त्यामुळे त्यांना मोजणी प्रकरण देणं आवश्यक आहे. हे दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या ऑफिसमध्ये जे नकलेचे थोडंसं हे होतात त्यासाठी आमच्याकडे मनुष्यबळच नाहीये नकलेचे काम करायला. आमच्या सर्वेअरनी त्यांचं कामकाज सांभाळून आमच्याकडे नकलेचं काम करतात, त्यामुळे थोडंसं त्यात विलंब होतोय. बाकी आमच्या ऑफिसमध्ये आता मी कधी 1/6/2022 या कार्यालयात हजर झाले, तेव्हापासून आज अखेर आमच्या ऑफिसमध्ये 2254 प्रकरणं निकाली झालेत मोजणीचे. आणि त्याचे सर आणि यापूर्वीचे होते तेव्हा ते जुलै 2020 ते जून 2022 पर्यंत, म्हणजे मे 2022 पर्यंत, म्हणजे त्या कालावधीत 1464 प्रकरणं निकाली झाली होती. आणि मी आल्यानंतर ह्या जून 22 ते मार्च 24 पर्यंत 2254 प्रकरण निकाली झाले. सरासरी 107 असं आम्ही अव्हरेज काढलो, तरी पण इतके प्रकरण आमचे निकाली झालेले आहेत. आणि ह्याच कालावधीत आमचे जवळजवळ फेरफार 1464 फेरफार निकाली झालेले आहेत. इतकं काम आम्ही केलेलं आहे. आणि आमच्या ऑफिसमध्ये आत्ताच 6 महिन्यात कर्मचारी आलेले आहेत. 6 नवनियुक्त कर्मचारी आले, त्यापैकी एक राजीनामा देऊन गेले, 5 कर्मचारी आहेत. पण त्यापूर्वी आमच्याकडे 2च सर्वेअर होते, तरी देखील त्यातनं आम्ही कामा करण्याचं पुरेपूर प्रयत्न करतो. फक्त कर्मचारी आणि रेकॉर्ड ही थोडंसं खराब आहे, रेकॉर्ड काही मिळत नाही, खूप जुना रेकॉर्ड आहे, ते काय आत्ताच चालूच रेकॉर्ड नाहीये, त्यामुळे थोडंसं रेकॉर्ड मिळत नाही, त्यामुळे थोडं रेकॉर्ड देण्याला विलंब होतोय. बाकी आम्ही काही जाणून बुजून कोणाला त्रास देणं वगैरे असा काही आमचा विषय नाहीये.
पुन्हा आपल्या कार्यालयातील कर्मचारी असतील, बाकीचे जे कोण आहेत ते लोकांना त्रास देतात, उद्धट बोलतात, त्यांच्याशी त्यांना वागणूक चांगली देत नाहीत, अशा तक्रार आहेत.
असं काहीच नाहीये. कर्मचारी आमचे सगळे व्यवस्थितच वागतात. थोडंसं हेवी काम असल्यामुळं तसं
तसं घडलंय मॅडम, पैशांची मागणी केली जाते, नकाला काढायला पैसे घेतले जातात आणि त्याशिवाय कागदच दिले जात नाही. असं घडतंय म्हणून तक्रारी वाढलेत आपल्याकडे.
नाही नाही हा नाही, असं काहीच नाहीये. पैसे आम्ही काय रीतसर आमच्या जानकर आहेत की नाही, ते रीतसर पावती देऊनच पैसे घेतात नकलेचे. आणि त्यांच्या व्यतिरिक्त बाकी कुणाकडे पैशाचा व्यवहारच नाही आमच्या ऑफिसमध्ये. फक्त ते एकमेव असे आहेत की त्यांच्याकडे पावती रीतसर पावती देऊन त्यांनी पैसे स्वीकारणं, बाकी कुणाचा पैसे स्वीकारण्याचा विषयच नाहीये. त्यामुळं लोकांना पण माझा हा
मॅडम, असं घडतंय, असं घडत असेल तर तुम्ही काय करणार? अधिकारी म्हणून काय करणार?
तसं असेल तर मी थोडस त्यांच्यावर नियंत्रण आणेन आणि स्पष्टपणे आणि लोकांना पण माझं आव्हान आहे की असं कुणी पैसे देऊन काम करून घेऊ नये, लोकांनी त्यांना पैसे देऊ नये. फक्त मी आता सांगितले की नाही, फक्त जानकर भाऊसाहेब त्यांच्याकडनं पण रीतसर पावतीच घ्यायची आहे. तुम्ही पावती घ्यायचं आणि पैसे द्यायचे.
ते देखील उद्धट बोलतात. म्हणजे लोक असं सांगतात की इथं आल्यानंतर आम्हाला चांगली वागणूक देत नाहीत, उद्धट सांगतात, वेगवेगळी कारणं देतात, टोलवाटोलीची उत्तर देतात.
नाही, तसं काही नाहीये. ते थोडस म्हणजे कामाच्या ह्याच्यानं त्यांना बर्ड हे पण जास्त आहे, कामाचं वजापणामुळे वगैरे तसं काही एखाद्या वेळेस घडलं असेल, पण वारंवार घडतंय असं काही नाहीये. पण त्यांच्या वागण्यात पण सुधारणा करण्याच्या दृष्टीनं मी नियोजन करेन.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.